Namaskar, मी प्रिया आणि स्वागत करते आपल्या प्रियाज लाईफस्टाईल या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर मी इथे काव्याला सकाळी टिफिनसाठी तयारी करत होती. तिला आज टिफिनमध्ये भाकरी चपाती नको होती. म्हटलं काहीतरी नवीन नवीन कर. यूट्यूबवर तिने सर्च मारला तर ती बोलली हा रव्याचे आंबील बनव, डोसा टाईप. तर म्हटलं बघू आपण ट्राय करून ही नवीन रेसिपी. तर मी पण पहिल्यांदाच ट्राय केलेली. त्यासाठी मी एक वाटी रवा, अर्धी वाटी दही घेऊन चांगलं असं पाणी टाकून मिक्स करून घेतलं. ते मिश्रण मी दहा मिनिटासाठी तसंच झाकून ठेवलं. त्यानंतर मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. मी ते ऑलरेडी बारीकच होता तो रवा, पण तरी पण त्या यूट्यूबमध्ये दाखवल्याप्रमाणे मी पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेतला. इकडं पॅनला मी मस्त असं तेल लावून घेतलं आणि त्याच्यात छोटे छोटे असे डोसे तयार केले.
हे मिश्रण मी जास्त असं पातळ नव्हतं केलं, स्मूथ अशी कन्सिस्टन्सी.
ठेवलेली मी या मिश्रणाची. अशा प्रकारे मी छोटे छोटे असे आंबील टाईप बनवून मी त्याच्यावर झाकण ठेवून चांगली एक वाफ येऊन देई आणि त्यानंतर अशा प्रकारे पलटी करून, जास्त वेळ नाही लागला याला, फक्त ते मुरत ठेवण्यासाठी दहा मिनटं मी ठेवून दिलेलं तेच पण झालं पटपट. आणि त्यासाठी चटणी तयार केली मी, खोबरं, मिरच्या आणि त्याच्यात उडीद डाळ आणि मूग डाळ समप्रमाणात घेऊन चांगली अशी भाजून घेतली आणि पाणी टाकून असं त्याचं मिक्सरमध्ये वाटण टाईप करून घेतलं चटणी. आणि त्यानंतर त्याला तेल जिरेची अशी मस्त कडक फोडणी दिली. कढीपत्ता नव्हता यावेळेस माझ्याकडे म्हणून, पण पण खूपच छान झालेली, टेस्टी होती.
इथे ही चटणी सिंपल.
तर अशा प्रकारे मी त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून ती पण भांडी वाचवायचा प्रयत्न केलेला. मी तर मिक्सरच्या भांड्यातच फोडणी दिलेली. तर अशा प्रकारे आपली चटणी पण रेडी आहे. जास्त काही चटणी बनवली नव्हती, कारण तिच्यापुरतेच मी टिफिनसाठी तीन चार पॅनकेक बनवलेले ते आंबील. तर पाहू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आलेला त्या आंबीलला आणि ही चटणी. तर बघा तुम्ही पण बनवून एकदा ट्राय करून, खूपच छान आणि टेस्टी झालेली. आणि इथे मी आज मीशोवरून ऑर्डर केलेली, आजच आलेली, मी खोलून पण बघितलेली डायरी माझ्यासाठी, पी लेटरवाली डायरी. म्हटलं नवीन वर्षापासून काहीतरी चांगलं करण्याची सुरुवात, आप-, तसं पण वाईट काहीच नाही, पण अजून चांगले सवय कशा लागतील आणि म्हणजे असं कोणाशी काय बोलण्याव्यतिरिक्त त्या डायरीतच लिहिलेलं चांगलं असं मला वाटतं. त्यासाठी म्हटलं एकतरी डायरी आपली स्वतःची अशी असावी. बघू आता याचा काय परिणाम होते, पण खूप छान क्वालिटी आहे ही. मीशोवरून मी मागवलेली एकशे छप्पन्न रुपयाची, आवडली मला. म्हणजे अशी का पेज वगैरे खूप छान आहेत त्याचे. आणि हे जियांसाठी पण मी कपडे मागवलेले असे सिम्पल असे फुल स्लीव्जवाली टी शर्ट आणि एक त्याच्यावरच पॅन्ट होती. तुम्हाला जर या दोन्ही वस्तू आवडल्या असतील तर मी यांची लिंक तुम्हाला शेअर करीन, मला कमेंट करून नक्कीच कळवा. खूपच छान क्वालिटी होती कपड्यांची पण आणि डायरी तर मला खूपच आवडली. त्यानंतर रात्री सगळं जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर मला शिवायचं होतं ब्लाऊज. ही साडी आलेली माझ्याकडे शिवायला.
छान आहे ही साडी, पण त्यांनी मला ब्लाऊज खूपच असं पॅच पॅचमध्ये सांगितलं आहे शिवायला. जसं त्यांनी फोटो पाठवल्याप्रमाणे मी तुम्हाला ते पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करीनच, पण खूपच कठीण आहे गळा. मी कधी असा शिवला नव्हता, पण म्हटलं मी ट्राय करीन. त्या बोलल्या की तुम्ही बघा ट्राय करून. तर हा होता त्यांनी दिलेला मापाला ब्लाऊज आणि हा आहे जो त्या साडीवरचा ब्लाऊज पीस. खूप छान कलर होता, कॉम्बिनेशन पण खूप छान होतं साडी आणि ब्लाऊज पीसचं.
तर मी इथं
कटिंग करण्या अगोदर जे मापाला दिलेलं ब्लाऊज त्याचं असं व्यवस्थित मेजरमेंट घेऊन टाकलं घेतलं, म्हणजे माप कसं किती काय उंची वगैरे त्याप्रमाणे मी कटिंग करीन. हा ब्लाऊज कटिंग करण्या अगोदर माझं रात्रीचं जेवण वगैरे सर्व आवरून झालेलं. मुलं पण दोन्ही बाहेर खेळत होती म्हणून मला हा काम करायला जमत होता. नाहीतर कटिंग करायला बसले की जियांशमध्ये मध्ये येतो, चॉक हवा असतो, कधी कैची हवा असते त्याला. तर म्हटलं ती तिकडे बाहेर खेळतात, तर मी ब्लाऊज पीस हा कटिंग करून तरी ठेवेन.
त्यासाठी
मी बसलेली रूममध्ये ब्लाऊज कटिंग करण्यासाठी. तर मी इथे अशा प्रकारे आपल्या मापाला दिलेलं ब्लाऊजचं पण माप घेऊन घेतलं व्यवस्थित असं. त्यांना स्लीव्जला पण खूप अशी डिझाईन हवी होती आणि बॅक नेकला पण. तुम्हाला मी शेअर करेनच पुढच्या ब्ला व्लॉगमध्ये, जसं स्टिच करेन तसं हळूहळू. लगेच काय माझा एका दिवसात हा ब्लाऊज स्टिच करून होणार नाही, कारण आपली घरातली पण बरीच अशी कामं असतात. आणि उद्या आमच्याकडे आहे पूजा पण, उद्या म्हणजे थर्टी फर्स्टला. तर अशा प्रकारे मी ब्लाऊजचं असं माप घेऊन झाल्यानंतर अस्तरवर कटिंग करून घेतली आणि त्यानंतर आपले मेन फॅब्रिकवर सुद्धा कटिंग करून घेतली. यांना थोडे लांब स्लीव्ज हवे होते दहा ते अकरा इंचाचे, त्यासाठी मी इकडे स्लीव्जसाठी बाकीचा कपडा साईडला ठेवून दिला आणि त्यानंतर मी बॅक साईड आणि फ्रंट साईडची कटिंग करून घेतली. तर मी इथे या ब्लाऊजची कटिंगसुद्धा अशी करून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता व्लॉग इथेच एंड करते, कारण हल्ली आता वाजलेले असतील मला तर साडे दहा, झोपता झोपता कसं तरी अकरा होतीलच. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग? माझे जर व्लॉग आवडत असतील तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा आणि सपोर्ट करा मराठी चॅनलला आपल्या. चला तर मग बाय.